वाढे फाटा ते जरंडेश्वर नाका येथील रस्त्याचे काम लवकर पूर्ण करण्यात यावे - अमोल शिंदे. कंत्राटदाराच्या चुकीमुळे झालेल्या अपघाताबाबत कंत्राटदारावर कारवाई करण्यात यावी. वाढे फाटा ते जरंडेश्वर नाका दरम्यानच्या रस्त्याचे काम गेल्या काही दिवसांपासून चालू आहे. ते काम करत असताना कंत्राटदाराने योग्य सुरक्षा उपाययोजनांची अंमलबजावणी केलेली नाही. रस्त्याचे बांधकाम करायला लागणारे सिमेंट ब्लॉक रस्त्यावरच अस्ताव्यस्त पडले होते. तसेच जेथून सिमेंट ब्लॉक लावले जात होते तेथे कोणतेही सूचना फलक लावला गेला नव्हता. त्यामुळे गेल्या काही दिवसात त्या सिमेंट ब्लॉकला धडकून वाढे फाटा व जरंडेश्वर नाका दोन्ही बाजूला 4 ते 5 गंभीर अपघात झाले असून त्यामध्ये बऱ्याच प्रवाशांना दुखापत झाली आहे. अपघात झालेली वाहने रस्त्यावर अजूनही पडून आहेत. याला पूर्णपणे संबंधित कंत्राटदार जबाबदार आहे. संबंधित कंत्राटदाराला रस्त्याचे काम लवकर करणे कामी योग्य त्या सूचना प्रशासनाने द्याव्यात. तसेच कंत्राटदाराच्या बेजबाबदारपणामुळे झालेल्या अपघातास त्यास दोषी धरून त्याच्यावर योग्य ती कारवाई प्रशासनाने करावी अशी मागणी सातारा विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष अमोल शिंदे यांनी उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग सातारा यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनावर विहित वेळेत कार्यवाही न झाल्यास काँग्रेस पक्षातर्फे रास्ता रोको करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. यावेळी गणेश रोकडे, संदीप माने, शाहिद इनामदार, अभय कारंडे व विशाल पवार उपस्थित होते.
नमस्कार, मी अमोल शिंदे, युवक काँग्रेस अध्यक्ष, सातारा जावली. कोळी नाका ते वाढे फाटा रस्त्याचं काम चालू आहे. रस्त्याचं काम चालू असताना तिथं कुठलीही काळजी घेतलेली नाही. उपाययोजना न झाल्यास लवकरात लवकर तर आम्ही आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत.
मी संदीप माने, जावली तालुका काँग्रेस अध्यक्ष. आज आम्ही अमोल शिंदे आणि आम्ही सर्व सहकाऱ्यांनी, काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी वाढे फाटा पासून जे रस्त्याचं काम चालू आहे, जरंडेश्वर मंदिर तिथं काम चालू असताना जे काही उपाययोजना करायच्या असतात, बोर्ड लावायचे असतात, सगळं साहित्य असं बंद पडले, गाड्या उभ्या रस्त्यात केलेल्या आहेत, त्यामुळं अपघात झालेले आहेत. आणि ह्या अपघाताला आता नुकसान भरपाई कोणाकडून घ्यायची आणि नुकसान भरपाई कोण भरून देणार? तर त्यासाठी आम्हाला या संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करावी. जर हलगर्जीपणा असेल तर त्याला काळ्या यादीमध्ये नाव त्याचं दाखल करावं आणि लवकरात लवकर काम नाही झालं तर आम्ही काँग्रेस स्टाईलने आता आंदोलनाचा इशारा देत आहोत.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.